यंदा आपल्या पोरीचं लगीन सुखामंदी थाटन. म्हणलं सोन्यासारखा कापूस आपला चांगल्या भावात खपन, हाती येईल पैसा जरा, सरल संसाराची लपन. कापसा संग आशेचं गाठोडं बांधून गेलो बाजारात, हरकून गेलो ना भाऊ गाड्यांची गर्दी पाहून हजारात. इकडं तिकडं पाहून जरा विचारपूस केली, आवक वाढून भाव घसरल्याची बातमी कानी आली. अर्धी फर्धी आशा गेली गाठोड्यातून घसरून, वाट पाहत बसलो लिलावाची भुगतान विसरून. वट्ट्यावर मापाच्या माल मोजू लागला मापारी, सोन्यासारख्या पिकाची पाडून बोली लावू लागला व्यापारी. अडप दलालांच्या मजेचं चित्र विचित्र होतं, आम्ही कसलो शेतीमंदी, कमिशन त्यांचं पक्क होतं. माल ओला आहे म्हणून गाडी वांद्यामंदी टाकली, पिकावर पोसलेली आशा मनामंदी फाकली. हातावर चार पैसे ठेवून व्यापाऱ्यानं कमाई केली चांगली. त्याच दिवशी हमीभाव कायद्याची लाज येशीवर टांगली, लाज येशीवर टांगली. मले सांगा, आमचा माल निघाला की कशी मंदी येते आणि आमचा माल सरला की व्यापाऱ्याची कशी चांदी होते. आमचा कांदा महागला की तुमच्या डोळ्यात येते पाणी, पण कांदा फेकून द्यावा लागतो तेव्हा डोळे पुसायला येतं का हो कोणी? कृषी कंपन्या साऱ्या जगतात आमच्या जीवावर, देऊन अफीव बियाणे उठतात आमच्या जीवावर. आमच्या वावरात नांदत नाही साहेब तुमची वीजराणी, आणि कोवळ्या पिकाच्या प्रेमापोटी वळतो रातच्यानं पाणी. आमची परीक्षा कष्टाची कसा पाहतो तो देव, आमच्या पायाले नाही कवा इचू काट्याचं ही भेव. कधी पडतो ओला, कधी कोरडा दुष्काळ, सदा चिंतेच्या आठ्यांनी आमचं सजलय भाळ. पुरं आसवांचा सारा आम्ही डोळ्यात साचविला, सारे काबाड सारे कष्ट आमच्या पुंजले पाचवीला. शासनाचा आम्हाला सदा दुजाभाव राही, सातवा वेतन लगेच पण स्वामीनाथन नाही. उत्पादन कमी होता शासन करते आयात, निसर्ग मोडतो कंबर, वरून सरकारी लात, वरून सरकारी लात. अस्मानी संकटांनी डुबून गेला सातबारा आणि सुलतानी धोरणांनी पार केला कोंडमारा. कमळ येवो की पंजा आता पडत नाही फरक, मोठमोठे आश्वासन देऊन हाती फक्त येते खारक. कर्जमाफीच्या गजरात ही आता वाटत नाही नवल, एक वेळेस हळद लावून 5 वर्ष काढते खवल. आम्ही जगाचे अन्नदाते, साऱ्यांचं भरतोय पोट, पण आमच्या नशिबात फक्त जहराचा घोट, आमच्या नशिबात फक्त जहराचा घोट. जर असंच चालत राहिलं तर आज देतो ग्वाही, आमचे पोरं हात मजूर होईल पण शेतकरी नाही. आम्ही शेणा मातीत जीवन, शेणा मातीत मरण, व्यवस्थेने रचलं आमचं शेणा मातीत सरण. तुराटी अन पराटीच्या जुव्याचा लय केला लांजा, तुराटी अन पराटीच्या जुव्याचा लय केला लांजा. तुमच्या कोंबड्या, बकऱ्या, म्हशी नको, आता पेरू द्या गांजा, आता पेरू द्या गांजा.
आता पेरू द्या गांजा. या देशात शेतकऱ्याला स्वतःच्या मालाचा भाव ठरवण्याचा अधिकार नाही. क्षणभर असं वाटतं हा देश व्यापार प्रधान असेल, उद्योग प्रधान असेल, पण कृषी प्रधान नाही, कृषी प्रधान नाही. इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, हा आशावाद. मनपूर्वक धन्यवाद.